माऊलींचा sanjivan samadhi सोहळा, कार्तिकी वारी. कोण आहेत माऊली? महाराष्ट्राच्या आध्यात्मिक क्षेत्रातल्या नभांगणातला तेजस्वी अढळ ध्रुव तारा म्हणजे माऊली. थकलेल्या जीवाचा आधार म्हणजे माऊली. लडखडणाऱ्या पावलांचा ध्यास म्हणजे माऊली. एकवीस वर्षाच्या पुरुषाला आई संबोधावं, प्रेमानं हाक मारावी, हक्काने जिला आई म्हणावं असा तरुण तो माऊली. माझी माऊली श्री संत ज्ञानोबाराया. sanjivan समाधीच्या दिशेनं वाटचाल सुरू आहे. शांत वातावरण, जुळजुळ वाऱ्यांचा आवाज, फडफडणारी झाडाची पानं. कुटियेच्या बाहेर एका विशाल दगडावरती समाधी लावली. समाधीस्थ बसलेल्या ज्ञानोबारायांच्या गळ्यामध्ये सर्प वेढा घालून बसलेला आहे. फणा काढून ज्ञानोबारायांच्या मुखाकडे पाहतोय, जणू मुखदर्शन तो करतोय. निवृत्ती दादा आले, समाधीस्थ बसलेल्या ज्ञानोबारायांच्या शेजारी बसते झाले. गळ्यातला सर्पाचा वेढा निवृत्ती दादांनी अलगद काढला आणि त्याच्या वाटेला सोडून दिला. साद घातली, ज्ञाना, ए ज्ञाना. अलगदपणे डोळे उघडत बघितलं, निवृत्ती दादा. ज्ञाना, कसला रे विचार करतोस? मनामध्ये हजारो प्रश्न आहेत. निवृत्ती दादा, काय दिवस होते रे, कोण्या दारामध्ये जावं? ओम भवती भिक्षां देहि, मुखारबिंदातनं शब्द निघावे तर समोरच्या मायनं यावं आणि दार धाडकन तोंडावरती लावून घ्यावं. काखेतली झोळी, त्यातल्या पिठात माती कालवावी ह्या समाजातल्या लोकांनी. जे खळांची व्यंकटी सांड, दुष्ट मरून जावे ही भावना नाही रे माझ्यापाशी. त्या खळांची बुद्धी बदलावी. लोक वाईट नाही रे दादा, लोक वाईट नाही, त्यांची बुद्धी वाईट आहे, त्यांची बुद्धी वाईट आहे, ती बुद्धी बदलावी. या कसानं तुझ्या आशीर्वादानं माय ज्ञानेश्वरी निर्माण झाली. आत्मानुभवाचा संवाद श्री अमृतानुभव निर्माण झाला. योग्यांनाही उपदेश कराव्यात अशा पासष्ट ओव्या निर्माण झाल्या. आणि हरिपाठ सर्वसामान्यांना सहज हरिपाठ उलगडावा तर पहिले चार शब्द कानावरती पडावे. देवाची द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्ती चारी साधियेल्या. इतकंही सोपं तत्वज्ञान या जगाला देण्याचा प्रयत्न केला. मला जे देता आलं ते मी दिलं, पण आता माझी स्थिती अशी आहे ज्ञानदादा, माझी स्थिती अशी आहे निवृत्ती दादा, मला वाटतं समाधी घ्यावे, अनुज्ञा असावी. डबडबलेल्या डोळ्यांनी निवृत्ती दादा पाठीवरती हात ठेवतात, मायेनं डोक्यावरनं हात फिरवतात. अरे वय रे कितीस, मान्य आहे, सर्वांसाठी करण्याचा प्रयत्न केलास, पण कार्य अजून अधुरे नाही का? का एवढ्या लवकर जाण्याचा निकष आहे? निवृत्ती दादा गुरु आहात ना माझे? कधी कधी शिष्यानंही गुरुला संबोधावं. दादा रे, या अविनाशी तत्वातनं विनाशी तत्वात प्रवेश करताना समाजाचा उद्धार एवढीच मनुष्य अंतरंगामध्ये होते. आता नाही थांबावं असं वाटत. मला जाण्याची आज्ञा द्या, समाधी घेतो. डोळे भरून आले. तू नाही रे ऐकायचा, येतोस ना, ये मग.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई सर्वात आधी समाधी अवस्थेकडे जावं ते माझ्या ज्ञानोबारायांनी. आज ती सगळी माणसं सोबत आहे, तो सगळा समाज समोर आहे, जो असताना पोटभर अन्न देऊ शकला नाही. माणसं सोबत आहे तोपर्यंत कळत नाही. ती जेव्हा जातो म्हणतात किंवा निघून जातात तेव्हा त्यांच्याविषयी वाटणारं प्रेम अधिक आहे, पण ती जवळ आहे तोवर बोलता का येत नाही, सांगता का येत नाही, समजत नाही माणसं जोपर्यंत जवळ आहेत तोपर्यंत. अरे झाडाची पानं ओरबाडून खाल्ली रे माझ्या माऊलीनं. पोटाला भूक लागली होती तर धान्यात माती मिसळली. त्या धान्याच्या कणामध्ये मिसळलेली माती बघताना अंतःकरण गदगदून येत होतं की काय चूक केली अशी. माय बापानं देहांत प्रायश्चित्त घेतलं, आमची काय चूक आहे? त्यांनी प्रायश्चित्तही भोगलं. हा तोच समाज आहे जो आज समाधी सोहळ्यासाठी एवढ्या प्रेमानं येतोय. समाज जिवंतपणी कुणाला चांगलं म्हणत नाही, त्यासाठी मरावं लागतं, जावं लागतं, मग माघ म्हणेल हा माणूस चांगला आहे. अरे का? उभा जन्म तो तुमच्यासाठी जगला. उभा जन्म एखादा माणूस एखाद्याच्या हितासाठी पोट तिडकीनं बोलला ते कधी आम्हाला दिसलं नाही. का दिसलं नाही? प्रत्येक गोष्ट प्रत्येक गोष्ट माऊली बघतायत, ही तीच माणसं आहेत का? ही तीच माणसं आहेत. खापर फोडलं तर पाठीवरती मांडे भाजले. चमत्कारानं माणसं आपलीशी होतात, पण प्रेमानं आपलीशी नाही करणं जमत. मी चमत्कार दाखवला तर हा समाज माझा का? पण मी प्रेमानं जर एखादी गोष्ट समजावतोय तर नाही का नाही कळत? अरे लोकांनी यावं, संतांनी यावं, पण माझ्या माऊलींच्या समाधीसाठी माझ्या पांडुरंगानं अवतीर्ण व्हावं. रुक्मिणी आई साहेब पांडुरंग परमात्मा अवतीर्ण होत आहे. माझ्या पांडुरंगाच्या मांडीवरती डोकं आहे. निघालास, एवढं सुख वाटाला. प्रेमभरानं मायेनं हात फिरवला. माय ज्ञानेश्वरी हातामध्ये आणि माझी माऊली समाधीच्या दिशेनं सिद्धेश्वराजवळ एक एक पाऊल उतरतायत. समाधी अवस्थेमध्ये माझ्या भगवंताचा वरदहस्त मस्तकावरती आजही त्या अलंकापुरी आळंदी क्षेत्रामध्ये माझी माऊली आहे, जी आजही वाट पाहते खऱ्या प्रेमासाठी. हजारो रुपये दान केले त्याला महत्व नाही, प्रेमानं एकदा माझ्या माऊलींच्या समाधीला मिठी मारा, डोळ्यात पाणी येऊ द्या माझ्या माऊलींसाठी, याच्यापेक्षा वेगळा परमार्थ नाही. नश्वर देहासाठी सगळे रडतात रे, ज्यांनी जन्माची शिदोरी दिली त्यांच्यासाठी कुणाच्याही डोळ्यात पाणी येईल, पण ज्यांनी आम्हाला जन्म जन्मांतरीची सिद्धी दिली, शिदोरी दिली, त्यांच्यासाठी एकदा डोळ्यात पाणी येऊ द्या. हजारो लोक येतात, हजारो लोक येतात समाधी सोहळ्यासाठी. प्रत्येकाचा मानस वेगवेगळा आहे. पण त्या गर्भ गर्भगृहात प्रवेश केला ना, अंगाला सरसरून काटा यावा एवढी ताकद माझ्या माऊलींच्या समाधीपाशी. उभा जन्म लोकांसाठी जगा, कोणी कामी येणार नाही, कोणी नाही. एकदा भगवंतासाठी संतांसाठी जगून तर बघा, जन्म वाया जाणार नाही. ताकद आहे. आजूबाजूला खूप काही आहे, दिसत नाही, नाही दिसत. जिनं जन्म दिला ती श्रेष्ठ आहे ना. नऊ महिने पोटामध्ये वाढवलं, लहानाचं मोठं केलं, लहानाचं मोठं केलं, ती श्रेष्ठ आहे. अवघं सात आठ वर्षाचं लेकरू खेळून थकून भागून आईकडं आलं, आई आई अगं भूक लागली, जेवायला देतेस? टोपल्यात हात घातला, भाकर मोडली, लेकराच्या ताटात टाकणार. काय झालं कसं झालं कळालं नाही. ग्लानी आलेल्या अवस्थेत जमिनीवरती पडावं. घाबरलं लेकरू, आजूबाजूला गेलं, शेजारच्यांना बोलावून आणलं, गाडीवर घेतलं, गाडी निघून गेली. जरा वेळात दारासमोर मोठी गाडी उभी राहिली. बाळानं बघितलं, जाताना छोटी गाडी, येताना तीच मोठी गाडी. जाताना आईला बसवून नेलं, तीच का झोपली? दारात बाप उभा आहे, शर्ट खेचावा, बाबा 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 सांगा ना, आई उठत का नाही, ती बोलत का नाही? काहीही न बोलता डोळ्यातनं आसव ढाळत बाप उभा आहे. मावशी दारातनं येताना दिसावी. माय मरो अन मावशी जगो.
भूक लागली का रे? स्वयंपाकघरात गेली, लेकराला दोन घास कसे बसे खाऊ घातले, पण आता मात्र आईला उचलण्यात आलं, दुसऱ्या ठिकाणी नेण्यात आलं. बाळानं बघितलं, ही जागा मी बघितली आहे, मला माहिती आहे, इथं आलेला कोणीही आजवर परत आलाच नाही. ती जागा होती स्मशानभूमी. स्मशानभूमी. मरण कशाला म्हणतात माहिती नाहीये, कळत नाहीये, पण इथं आलेला माणूस आजवर परत आलाच नाही. माझी आई पण आता परत नाही येणार. या जाणीवेनं ढस ढसा रडायला लागलं बाळ. आईला हाक मारते, आई ग माघारी ये, परत ये ग. मातीआड गेलेली माणसं परत नजरेला दिसत नाही. एकदा माणूस गेला की तो गेलाच, परत माघारी नाही. उभा जन्म लेकरांसाठी जगते, त्यांचं हित जोपासते ती आई. लेकुराचे हित वाहे माऊलीचे
लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित,
लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित.
माय
माऊली आई, तिला म्हणावं तरी काय, एवढ्या उपमा कमी पडतील. आई झाल्याशिवाय आई पण कळत नाही. बाळंतिणीला आई सांगते, बाळा, त्या बाळंतिणीला आई सांगते, बाळा जेवून घे, लेकरू उठेल, फार वेळ झालाय. ताटावरती बसलेलं ते लेकरू, ती बाळंतीण हातामध्ये घास उचलते. उचललेला घास तोंडापर्यंत जात नाही. तितक्या झोळीतल्या पाळण्यातल्या लेकीचा टाहो कानावरती ऐकू आला.
त्या बाळांतिने ना हातातला घास घाई घाई खाली ठेवला. माझं लेकरू उठलंय. आई म्हणते, बाळा अगं जेवून घे, मी सांभाळते तिला. आई म्हणते, बाळा जेवून घे, मी सांभाळते तिला. ती बाळांतीन म्हणते, आई अगं माझीही लेक उपाशी आहे, तिलाही भूक लागली आहे. दोन्हीकडेही लेकीच्या पोटाची भूक भागावी एवढाच मानस आहे. आई झाल्याशिवाय आई पण कळत नाही, तिने केलेल्या कष्टाची सर उमजत नाही. पायाच्या टाचेला पडलेल्या भेगा दुखतात ग, थंडीमध्ये उकललेल्या पायानं रानात जावं, घरातली कामं करताना जनावराचं बघताना फाटलेल्या लुगड्यानं घरात वावरताना तिलाही मन आहे. कधी कळालं नाही, नाही कळालं. तिच्या अडाणी शब्दांमध्ये जग जिंकण्याची ताकद होती हे फार उशिरा समजलं. जगते ती फक्त लेकरांसाठी, राबते ती फक्त लेकरांसाठी, आणि हे उमगताना मात्र उशीर झाला. उभा जन्म गेला तरी न फिटणार ऋण म्हणजे आई. घेता येईल कर्तृत्वाची उंच झेप, पण तीही कमी पडेल. कर्तृत्वाची घ्यावी उंच झेप, ती कमी पडेल. आणि जग किती सुंदर आहे हे बघण्याकरता आईचा पदर धरेल. दुसऱ्यांची पुसण्यापेक्षा स्वतःची रेग मोठी कर. लोक पाहतात तुझ्या अपयशाची ती सगळी स्वप्न खोटी कर, आणि दुसऱ्यांची पुसण्यापेक्षा स्वतःची रेग मोठी कर. असं केलंस तर तुझं काही बिघडणार नाही, असं केलंस तर तुझं काही बिघडणार नाही. आणि आई आजही म्हणेल, माझ्या बाळाचं वाईट काही घडणार नाही. तिचं अंतःकरण कायम लेकरांसाठीच आहे.
करीला बाबिना प्रीती, करी लाभा विना प्रीती ऐसी कळवळ्याची दाती,
ऐसी कळवळ्याची
दाती,
ऐसी कळवळ्याची जाती, कळवळ्याची जाती.
कळवळ्याची दाती.
वर्णन करावं तितकं कमीच आहे. काय सांगावं, किती बोलावं, उभा जन्म निघून जाईल. एक वेळेस मुलांसाठी, पुरुषांसाठी आई जवळ राहते, पण मुलींना उभ्या जन्मामध्ये जो विरह सहन करावा माय बापाचा, सतरा अठरा वर्ष जवळ राहते फार झालं तर, त्याच्यानंतर जे निघून जावं, सासरी गेल्यानंतर जेव्हा माहेरपणासाठी यावं, ते माहेरपण जेव्हा आई नसते तेव्हा कितीही गोडाचं असलं तरी गोड लागत नाही. पंचपक्वान्नाचं ताट समोर आलं तरी आईच्या पिठल्याला जी चव होती, तिच्या हातच्या झुणका भाकरीला जी चव होती ती आज वाटायची नाही. भावानं दोन हजाराची साडी घेऊ देत, पण माझ्या मायच्या राज्यामध्ये तीनशे रुपयाचं लुगडं भेटायचं, त्याला जी गोडी होती ती कदाचित आज वाटायची नाही. सासरी निघताना पिशवी भरून जायची, ते नुसतं सामान नव्हतं, तिचं प्रेम होतं. ती पिशवी आज कदाचित आजही ओतप्रोत भरलेली असेल, पण ती माया, ते प्रेम कदाचित आता पुन्हा मिळेल माहिती नाही. किती जगतात माणसं, किती जगतात, साठ सत्तर ऐंशी वर्षाच्या आत. तुम्हाला ना धर्मग्रंथ नाही वाचता आले चालतील, तीर्थयात्रेला नाही जाता आलं चालेल, पण या सुरकुतलेल्या कातड्याला काय पाहिजे ते जर कळालं ना तर तुम्ही जग जिंकला. किती क्षणांचं आयुष्य आहे, पाहता पाहता माणसं नाहीशी होतील. लांब कुठेतरी कोणीतरी बसलेला मोबाईलवर स्क्रोलिंग करताना त्याला काय वाटतं हे आम्हाला कळतं, पण शेजारी बसलेल्याचं काय दुखणं आहे हे कधी कधी समजत नाही. भावना, व्यक्ती गेल्यानंतर रडण्यापेक्षा ना तो जिवंत आहे तोपर्यंत त्याला सांगा, खूप केलं आमच्यासाठी, आता थोडं स्वतःसाठी जगा, फिरा. जे तुम्हाला करायचं होतं, जे तुमच्या लहानपणी जमलं नाही ते तुमच्या मुलांच्या राज्यात करा. फक्त एवढं बोला, काय वाटेल मनाला तुम्ही विचारही करू शकत नाही. तुमचा एक शब्द, तुमचा एक शब्द एखाद्याला जगण्याचं बळ देत असेल तर बोला. माझी ज्ञानाई तुकाई नवे नवे संत श्रेष्ठ सगळेच आधी करून संत मांद्याळी जे शिकवता, जे उमजलं समाजात इतर कुणाच्या पाया पडण्यापेक्षा, इतर कुणाचे पाय पकडण्यापेक्षा माझ्या विठ्ठलाच्या चरणाचे दास व्हा. या जगात कसलं भय राहणार नाही.